नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी उमरगा येथे रास्ता रोको. 2024 निवडणुकीच्या कालखंडात सध्याच्या सरकारने दिलेल्या आश्वासनाच्या संदर्भात दुटप्पी भूमिका घेतल्यामुळे शेतकऱ्यांचे कैवारी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे गेल्या 7 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलनाला बसले असता सरकारकडून सकारात्मक चर्चा होत नाही. माननीय बच्चूभाऊ कडू यांची प्रकृती खालावत चालली असून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी उमरगा तालुका येथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकरी, दिव्यांग, मजूर, कामगार, विधवा व निराधारांचे अन्नदाते माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी उमरगा येथे शेतकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आले. श्री क्षेत्र गुरुकुंज मोझर येथे 7 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागे करण्यासाठी उमरगा तालुक्यातील दिव्यांग बांधवासह शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी, वंचित बहुजन आघाडीचे रामभाऊ गायकवाड, अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, इसाक शेख, रामेश्वर मदने, नागराज मसरे, राहुल मन्नाडे, नारायण भोसले यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी राहिल पटेल, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा.
मंत्री जे आहेत त्यांच्या नावातच काय आहे? फडणवीस. वीस वीस माणूस आहे.
आरोग्याला जर काही झालं तर आम्ही खासदारांना आणि आमदारांना, जे कोणी सत्तेत असतील आणि जे शेतकरी विरोधात आहेत, त्यांना रस्त्यावर फिरून देणार नाही.
सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा, तुम आगे बढ़ो.
त्यांची मीटिंग करून काय त्याच्यातनं मार्ग काढता हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊचं मरण बघायचं काय तुम्हाला?
आमदार खासदाराच्या सर्व महाराष्ट्रातल्या त्यांच्या पगारी बंद करून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अशा दिव्या सगळ्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी.
आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे. शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग? आमचा काय उपयोग आहे? आणि म्हणून सांगतो, आम्ही सुद्धा बच्चूभाऊच्या बाजूला अन्नत्याग आंदोलनाला मी सुद्धा बसतो मग.
ती योग्य मागणी आहे, त्या मागणीला आमचा सक्रिय पाठिंबा आहे.
सर, पावसाळी अधिवेशन सुरू होतं, तुम्ही मागणी उचलून धरणार का सभागृहामध्ये?
100% या भवन आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये आवाज उठवणार.
बाटल्या, तीन बाटल्या दिल्या.
बच्चूभाऊ, तुम आगे! शेतकऱ्याच्या शेतीमालाला तुम्हाला बच्चूभाऊ, तुम आगे बढ़ो! बच्चूभाऊ, तुम आगे बढ़ो! बच्चूभाऊ, तुम आगे बढ़ो! शेतीमालाला हमी भाव! शेतीमालाला हमी भाव! सध्या एक सर्वसामान्याचा कष्टकऱ्याचा शेतकऱ्याचं पोरगा माझ्या शेतकऱ्याला, माझ्या दिव्यांग बांधवांना, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. माझ्या शेतकऱ्यांना, चांगल्या लोकांना कोणी काही मिळू शकतं, पण ज्यांना हात नाही, पाय नाही, कुणाला मुंडकं नाही, कुणाला काही नाही, अशा लोकांना महिना 6,000 पेन्शन मिळावं म्हणून टोटल 14 मागण्या घेऊन बच्चूभाऊ कडू आमरण उपोषण करत आहे. गेल्या सातवा दिवस आहे उपोषणाचा. या सरकारला वाघाचं कातड म्हणणार नाही मी, शेळीचं कातड घालून झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागा करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये रस्ता रोका, कोणी आंदोलन, सरकार आमदारला, खासदारला, मंत्र्याला रोडवर थांबवतात. अरे काय झालं असेल त्या माणसाची अवस्था? तो माणूस सर्वसामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी करतोय. 2014 मध्ये केंद्र सरकार, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं सत्तेत येण्याच्या अगोदर की मी 7 बार शेतकऱ्याचा 7-12 कोरा करतो. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, खुर्चीवर बसायला तुम्ही शेतकऱ्याचा 7-12 कोरा करतात म्हणतात. सत्तेत जोपर्यंत तुमची असली भांडवलशाही, अशी बोलणेशाही करतात. लाजा कसा वाटत नाही तुम्हाला? अरे जो जगाचा पोशिंदा आहे त्याला आश्वासनं देतात. या देशाला नाव दिलं गेलेला कृषी प्रधान देश. सर्वात सुखी कोण असला पाहिजे? शेतकरी असला पाहिजे. हे शेतकऱ्याची साधी कर्जमाफी करत नाही. अरे मोठ्या मोठ्या अस्तित्वाचं हजार हजार, 2-2 हजार कोटी कर्ज माफ करतात आणि माझ्या शेतकऱ्याचं लाख 1.5 लाख कर्ज माफ करायला काय बिघडत?
ह्या मोदीने सांगितलं की शेतकऱ्याचं उत्पन्न 50%च्या अधिक प्लस करून माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला आम्ही भाव देतो. अरे लाज वाटत नाही का तुम्हाला बोलायला? केंद्र सरकारचं झालं. ह्या महाराष्ट्राचा माझा लाडका मुख्यमंत्री मग देवेंद्र फडणवीस हा तर एवढा बामटा माणूस, ह्या देशाचा, ह्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, आम्ही सत्तेत आलो ना शेतकऱ्याची कर्जमाफी करतो, दिव्यांगांना 6,000 देतो. एवढे हरामखोर लोक आहेत, आश्वासनं देतात, सत्तेत येतात आणि काहीच करत नाही. ह्या कातड्या शेळीचं कातडं घातल्या सरकारला जागा व्हा, जागा व्हा, माझ्या शेतकऱ्याची कर्जमाफी करा, माझ्या दिव्यांगांना 6,000 रुपये द्या. बच्चूभाऊ कडूंच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या मागण्या मान्य करा, नाहीतर तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. हा शब्द शेतकऱ्याचा विक्रम सांगतो. सांगायचा लाडक्या बहिणीला सुद्धा तुम्ही पैसे देतात, पण हे दिव्यांग बांधव आहेत ज्या शेतकऱ्याचं कर्ज तुम्ही माफ करू शकत नाहीत. तुम्ही माझ्या सरकारला सांगणार, तुम्ही आमदार खासदाराच्या सर्व महाराष्ट्रातल्या त्यांच्या पगारी बंद करून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अशा दिव्यांग बांधवांचं त्यांना 6,000 वेतन देऊन आणि सगळ्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असे आमच्या मी आमदार साहेबांच्या पुढे या ठिकाणी या सरकारला इशारा देऊन हे तुम्हाला मतदान केलंय. हरामखोरांनो, लवकरात लवकर बच्चूभाऊची दखल नाही घेतल्यास तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. हा अण्णासाहेब पवारचा शब्द या उमरगा तालुक्यामधून तुम्हाला देतो. सातबारा शेतकऱ्याचा सातबारा, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो. आमच्या हक्काचा, अनुभव आमच्या हक्काचा, अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याच्या शेतीमालाला, शेतकऱ्याच्या शेतीमालाला बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ आगे बढ़ो. सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो.